काल तू बघितलं असेल संपूर्ण टी व्ही चॅनलवर दिवसभर वैष्णवी हगवणेविषयी कशी चर्चा चालू होती, तिचा मृत्यू कसा क्रूर अंत झाला तिचा, याविषयी संपूर्ण दिवस चर्चा चालू होती, डिबेट चालू होते. तिच्या आईवडिलांची प्रतिक्रिया पुढे आलेली आहे, तिच्या इतर नातेवाईकांची पण प्रतिक्रिया पुढे आलेली आहे. तर या सगळ्यांबाबतीत आहे ना, मला असं म्हणायचं आहे, सगळ्यात पहिला सुरुवातीलाच मी एक अशी म्हणजे मागणी करतो की मुख्यमंत्र्यांनी पूर्ण राज्यात दुखवटा जाहीर करावा, एक दिवसाचा दुखवटा जाहीर करावा. कारण काय माहिती का, निर्भया केसमध्ये पण जेव्हा निर्भया केस झाली होती ना, तेव्हा पण सगळे लोक पुढे आले होते आणि सरकारने एक नवीन कायदा आणला होता त्यावेळेस, आणि काही ना काही त्यानंतर घडलं होतं, संपूर्ण देशामध्ये त्याचा उठाव झाला होता. तसा या घटनेचा पण उठाव होणं गरजेचं आहे. आपण समजा नुसता एक दिवसा एक दिवसाचा दुखवटा नाही, पण याच्या पलीकडे जाऊन वैष्णवीच्या फोटो समोर ट्वेंटी वन गन सॅल्यूट जरी तिला दिली ना, देणं मला असं वाटतं आजच्या घडीला खूप गरजेचं आहे. त्याचं कारण काय माहिती का, हा मेसेज पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाईल, प्रत्येक घराघरात जाईल की आपण आपल्या मुलींना, आपल्या लाडक्या बहिणींना आपण कसा मान देतो, त्यांचा स्टेटस आपल्यासाठी किती महत्वाचं. का माहिती का, कारण हगवणे कुटुंबियांनी पैशापुढं वैष्णवीची किंमत झिरो केली होती. वैष्णवी ही सुंदर, सुसंस्कृत, टॅलेंटेड, हायली एज्युकेटेड मुलगी होती, तरी त्याची किंमत नाही केली त्यांनी. त्यांनी फक्त पैसा, फॉर्च्युनर गाडी, सोनं त्यांना पाहिजे होतं, तिची किंमत झिरो केली. तर याच्या विरुद्ध आपण उठाव करणं गरजेचं आहे. आपण जगाला दाखवून देऊ की आम्हाला महाराष्ट्रीयन लोकांना या संतांच्या भूमीमध्ये, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये, या जिजाऊच्या भूमीमध्ये, सावित्रीबाईंच्या फुलेमध्ये फुलेंच्या भूमीमध्ये आपण किती महिलांचा सन्मान करतो आणि त्यांचा स्टेटस किती महत्वाचं आहे आपल्याला. जी तुमच्या पिढ्यानपिढ्या घडवते त्या महिलेचं तुम्ही, त्या महिलेला तुम्ही अशी ट्रीटमेंट देता जी ट्रीटमेंट हगवणे परिवाराने दिली होती. तुला तरी वाटलं होतं की हगवणे परिवार इतके नावाजलेले या थराला जातील, they will stoop so low, तुला वाटलं होतं का?
नाही नाही, प्रकरण अत्यंत गंभीर आहे. वैष्णवी हगवण्याचा जो मृत्यू झालेला आहे, मृत्यू नाही, त्याचा खूनच झालेला आहे तो. कारण तिचा आता सांगतात गळा दाबून नंतर फासावरती लटकवलं आणि आत्महत्या दाखवली. आता तिच्या वडिलांनी, तिच्या वकिलांनी, तिच्या घरच्यांनी आरोप केले की वैष्णवीचा हा खून आहे.
खून आहे, बरोबर आहे.
मुळात खून दोन कोटी रुपये जमिनीसाठी, म्हणजे मला जमीन खरेदी करण्यासाठी त्यांनी मागितले होते.
जमीन खरेदी करण्यासाठी मागितले होते.
मुळात गंमत कशी आहे म्हणून की ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस ते लग्न अत्यंत थाटामाटात शाही पद्धतीने लग्न झालं.
हो ग्रांड, हो. नेहमी जेव्हा असे गाववाल्यांचे लग्न होतं त्या तऱ्हेनेच झालं, त्याच्यापेक्षा पुढचं लग्न झालं ते.
एकावन्न
हा हा
एकावन्न तोळे सोनं, चांदीची पाच ताट वाट्या वगैरे, साधारण साडेसात किलो चांदी, एक फॉर्च्युनर गाडी, म्हणजे इतकं प्रश्न. आणि इतकंच नाही, म्हणजे हुंडामध्ये हे हा सरळ सरळ हुंडाबंदीची केस आहे.
बरोबर आहे.
हुंडा बंदी असताना, तो कायदा असतानाही अशा पद्धतीने अशा पद्धतीने जर छळवणूक होत असेल हुंड्यासाठी, ही हुंड्यासाठी छळवणूक आहे.
हा, एकोणीशे एकसष्टचा कायदा आहे. हा.
म्हणजे खुनाचा गुन्हा आहे, हुंड्याचा गुन्हा आहे, याच्यामध्ये आणखीन काही गुन्हे, फसवणुकीचे बरेच गुन्हे दाखवले गेले याच्यामध्ये. परंतु ज्या पद्धतीने हे झालेलं आहे ना, प्रत्येक समाजामध्ये हैवान असतात. हैवान म्हणजे प्रत्येक समाजात असतात. माणसामधला जो हैवान असतो ना, हे हगवणे कुटुंब म्हणजे हैवान आहे, राक्षस आहेत, राक्षस, महाराक्षस आहेत. मला कळत नाही, इतकी सुशील मुलगी होती ती, तिच्यावरती त्यांनी चारित्र्याचे तिच्यावर आरोप केले, त्या मुलीला पैशासाठी मारहाण केली. म्हणजे आता ते आजच्या आज काही व्हिडिओ व्हायरल झालेले त्याच्या बाबतीतले, की तिला किती अमानुष पद्धतीने मारहाण केली, तिचं अंग काळं पडलेलं आहे. म्हणजे तिनेच नाही तर तिची थोरली जाऊ होती, तिने सुद्धा आता खुलेपणाने येऊन आरोप सुरू केले आहेत की हगवणे कुटुंब किती नालायक आहेत, किती राक्षसी आहेत.
आणि
त्यांनी तिला सुद्धा मारहाण केली, तिच्या सासऱ्याने त्या थोरल्या जावेला सुद्धा मारहाण केली, तिचे कपडे फाडलेत आणि
आणि तिच्या आईवडील म्हणत होते की नणंद करिश्मा हगवणे ही थुकले वैष्णवीवर,
वैष्णवी तोंडावर थुकली. नाही, हे एकूण सगळं जर प्रकरण पाहिलं ना तर हे फार याच्यावरती विचार करायला लावणार आहे. म्हणजे पुणे काय, पिंपरी चिंचवड काय, महाराष्ट्रामध्ये काय, जमिनीचा पैसा आल्यावरती काही मंडळी किती वखवकलेली असतात, वखवकलेली थोडक्यात पैशासाठी.
माज येतो त्यांना.
पैशाची भूक कोणाची थांबत नाही.
ग्रीडी ग्रीडी फुल ग्रीडी, पैसा हवा नुसता.
आणि मुली मुलीचा मुलीचा संसार सुखी व्हावा यासाठी जावायला जे जे पाहिजे ते दिलं.
हा
सव्वा लाखाचं घड्याळ दिलं. दरवेळेस आल्यावरती ते म्हणजे जावई दान असतं, आषाढातलं दान असतं, लाख लाख पन्नास पन्नास हजार रुपये दरवर्ष दरवेळेस आल्यावरती त्याला द्यायचे. त्याची भूक वाढत गेली. चूक तिथं झाली.
हा हा मग तेच विचारायचं होतं तुला, कसपटे चुकले का?
चूक कुठे झाली? चूक कसपटे चुकले, कसपटे. शेवटी बापाचं हृदय असतं, एक ध्यानात घे, बापाचं हृदय असतं.
पण का चुकले हा पण विषय ना, का चुकले ते की प्रतिष्ठेपाय लोक काय म्हणतील.
ऐक ऐक नाही नाही तू ऐकून घे ना.
हा हा
बाप बापाचं हृदय असतं, मुलीचा बाप म्हणून त्यांना जे वाटतं की आपल्या मुलीचा संसार सुखी व्हावा यासाठी ते करत गेले. परंतु ही माणसंच मुळात हैवान आहेत हे त्यांना उशिरा लक्षात आलं. आणि वैष्णवीला तिने ज्यावेळेस तिच्या मैत्रिणीला फोन केला आणि सांगितलं की माझी फार मोठी चूक झाली, हा प्रेमी विवाह होता, घरच्यांच्या विरोधात जाऊन तिने तो विवाह केला, घरच्यांनी आपली मुलगी सुखात राहावी. आणि हे राजेंद्र हगवणे कुटुंब म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधले जिल्हा उपाध्यक्ष वगैरे वगैरे, फार मोठं पद, त्याची राजकीय प्रतिष्ठा वगैरे, त्यांना वाटलं की हा भुलभुलैया, त्याला हे कसपटे कुटुंब भुललं अक्षरशः. एक ध्यानात घ्या, ह्या वैष्णवी हगवणेच्या निमित्ताने जे सोशल मीडियावरती पोस्ट आहेत ना, घटना घडलेली आहे, पण त्या निमित्ताने खाली जे कमेंट्स आलेत ना लोकांच्या, त्या जरूर वाचा. त्याच्यामध्ये लोकांनी दिलेलं आहे, मुळात श्रीमंती, पैशाचा माज असली जी मंडळी असतात ना, त्यांना आपली मुलगी कदापि देऊ नका.
करेक्ट करेक्ट बरोबर
ज्या माणसाला ज्या समाजामध्ये समाजामध्ये असे काही लोक आहेत, आता ह्या भागामध्ये पुणे पिंपरी चिंचवड काय जमिनीचा पैसा प्रत्येकाकडे आलेला आहे. ज्याला दोन टाइम खायचे वांदे होते तो आज कोट्याधीश झालेला आहे. म्हणजे ह्या माणसाने फॉर्च्युनर मागून घेतली तिच्या नवऱ्यानी.
मागून घेतली.
अजित पवारांनी हुंड्यामध्ये ज्यावेळी लग्नाला उपस्थित होते त्यावेळेस विचारलं राजेंद्र हगवणेंच्या ह्या पाहुण्यांना व्यायानं सुद्धा, फॉर्च्युनर यांनी दिली की मागितली, तिथे सगळा अर्थ आलेला आहे.
तुम्ही दिली का मागितली? हा माग
आणि मला दुसरं म्हणून राजकारणाच्या दृष्टीने अजित पवारांनी सुद्धा या गोष्टींची काळजी करायला पाहिजे की माणसं तपासून घ्यायला पाहिजेत.
काळजी घेणं. हा
त्यांना जर त्यांचा पक्ष व्यवस्थित वाढवायचा असेल, त्यांची प्रतिमा जर इमेज जपायची असेल, तर अशी जी नालायक मंडळी आहेत ना, यांना खड्यासारखे वेचून बाजूला केलं पाहिजे.
जर नाही नाही
ह्या राजकीय प्रतिष्ठा म्हणून यातला राजकीय प्रतिष्ठेचा फार मोठा विषय आहे.
बरोबर नाही, बरोबर बरोबर पण मला एवढंच ऍड करायचं आहे.
तुमची राजकीय प्रतिष्ठा असली की लोक बोलतात, त्यांना वाटतं की हा फार मोठा अजितदादा लग्नाला आलेत, यांचं फार मोठं वैभव आहे, यांचा फार मोठा राजकीय दबदबा आहे, त्याचा फायदा होऊ शकतो. पण ही माणसं सगळी खोटी असतात, मोठी तितकी खोटी, त्यातला हा प्रकार आहे.
बरोबर. खोट हा जितकी मोठी तितकी खोटी, बरोबर आहे. मला एवढंच ऍड करायचं की अजितदादांच्या लक्षात आलं होतं की फॉर्च्युनर गाडी दिलेली, अजितदादांना डाऊट आला, अजितदादांना विचारलं तुम्ही दिली का मागितली? जेव्हा मा-, दिली का मागितली म्हणल्यानं मग चावी का दिली अजितदादांनी? का अजितदादा लक्षात यायला पाहिजे, आता जाऊ नये अजितदादांनी. माझं ठाम मत आहे अजितदादांनी या ज्या मोठे मोठे म्हणतात ना, मोठे तितके खोटे, यांच्या लग्नाला जाऊ नये, गरिबांच्या लग्नाला जाऊया, जे छोटे छोटे लग्न असतात तिथं जावं, पण या मोठ्यांच्या लग्नात जाऊ नये, मोठा मोठा हुंडा मागतात हे लोक. अजितदादा तुम्ही जरा लक्ष द्या, तुमची प्रतिमा, तुमचं एक इमेज आहे, तुम्ही या खोट्या लोकांच्या लग्नाला जाऊ नका. तुम्ही जाता, तुमची वाट बघतात, सगळे फेटेवाले आलेले असतात आणि तिथं त्याच्या अगोदर मामाचा सत्कार, याचा सत्कार, त्याचा सत्कार करतात, त्या मुलांचा सत्कारच करत नाही तिथं. लग्न कोणाचं, सत्कार कोणाचा, असं चाललं असतं. दादा तुम्ही जात जाऊ नका. तर मला, मला परत एकदा तुला तेच विचारायचंय की आता याच्या पुढं काय?
नाही, मुळात एक ध्यानात घे मनोज, या प्रकरणामधून समाजाला बरंच काही शिकण्यासारखं की समाजामध्ये आपण मुलगा देताना किंवा मुलगी दुसरी सून करताना सुद्धा आपण चार वेळा विचार करतो, समोरची माणसं कशी आहेत.
करेक्ट सून करताना
तुम्ही पहिली माणसं सुसंस्कृत आहेत का, ती सज्जन आहेत का, त्यांचं चारित्र्य कसं आहे, पैशापेक्षा याला महत्व द्या, ते कर्तृत्व संपन्न आहेत का.
बरोबर आहे. आणि नाही, आणि तुम्हाला हा, हा
जर तुम्हाला एक सोयरा कसा असावा, सोय जाणेल तो सोयरा, ती जर माणसं चांगली असतील ना तर डोळे झाकून तुमची मुलगी तिथे द्या.
बरोबर आहे, एक्झॅक्टली. पण मला एवढंच म्हणायचं, तुम्हाला इंडिकेशन येतात, तुम्हाला इंडिकेशन कधी येतात की सुरुवातीला ते मागणी घालतात. आता या केसमध्ये टिळाच्या वेळेलाच मागितली होती मला वाटतं गाडी, जसे वैष्णवीचे वडील म्हणले, मग तुम्हाला इंडिकेशन येतं की हे सुरुवात आहे, इथं सिर्फ झाकी आगे आगे देखो क्या होता है.
हो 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 हो
मग जेव्हा त्यांनी सुरुवात केली ना मागणी, तेव्हा लग्न तोडून टाका, काही गरज नाही. आपली मुलगी आपल्या छातीवरचं वजन नसतंय. जेव्हा आपण आपल्या मुलीला इम्पॉर्टन्स द्याल ना तेव्हा जग देईल. आपण काय करतो आई वडील म्हणून, है ना, आई हा हो
म्हणून इथं इथं काय इथं काय झालेलं आहे, इथं त्या मुलीचा प्रेमी विवाह होता आणि तिचा हट्ट होता की त्याच्याशी लग्न करायचं.
बरोबर आहे, तिचा हट्ट
पण त्यावेळेस आई वडिलांचं हे कर्तव्य होतं की खरंच ती माणसं समोरची कशी आहेत काय त्याची पडताळणी करायला पाहिजे होती. आता कसं झालं माहिती आहे का, पैशाला इतकं प्रचंड महत्व आलेलं आहे, समोरच्या माणसाकडे पैसा किती आहे ते पाहून लोक सोयरी जुळवतात, ते फार चुकीचं आहे.
महत्व आलंय, बरोबर आहे. लग्न चुकीचं आहे.
म्हणजे हे हे जाणीवपूर्वक यासाठी सांगतोय की आता अनेक विवाह पाहतो, विवाहावरती होणारा खर्च कोटी दोन कोटीच्या वरती आहे.
खर्च. बरोबर आहे.
म्हणजे जमिनीचा पैसा आलेला आहे, त्याच्यामुळे प्रत्येक मराठी माणूस अशा पद्धतीने विवाह साजरा करतो, थाटामाटात विवाह करतात. प्रत्यक्षात ती जोडपी सुखी आहेत की नाही याच्यावरती त्याचं यश अपयश अवलंबून असते.
आणि दुसरं म्हणजे हा,
आणि सासू सासरे ननन भाऊजय हे म्हणजे आता समाजातली ही पूर्वीची नाती आहेत, पण आता आधुनिक काळामध्ये त्याच्यामध्ये खुलेपणा आला पाहिजे. खुलेपणा यासाठी आला पाहिजे की पूर्वी ननंद भाऊजयमध्ये एकमेकांचे वैर समजले जायचे, सासू सासरेमध्ये सासू सुना म्हणजे एकमेक, तशी आता परिस्थिती नाहीये. एकमेकांमध्ये सासू सुना ह्या म्हणजे एखाद्या मुलीसारखा आई आणि मुलगी असं नातं असतं.
पण ते होत नाही ऍक्च्युअली तसं कधी.
म्हणजे इतकं नाही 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 म्हणून सगळे सगळ्या केसेस असं नाहीयेत, सगळ्या केसेस असं नाहीयेत बऱ्याचशा.
हा,
म्हणून म्हटलं की पाहताना तुम्ही माणसं पाहून घ्यायला पाहिजे, माणसं पाहून पाहिजे.
माणसं पाहिलं, बरोबर. माणसांचे विचार पाहणं खूप गरजेचं आहे. आता तू जसं व्हिडिओचं बोलला, वैष्णवी बोलली व्हिडिओ, त्या व्हिडिओ मी पण ऐकलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये म्हणते की माझा नवराच माझा झाला नाही, माझे सासू सासरे तर माझा छळ करतातच, पण मी माझा नवराच माझा झाला नाही, माझं चुकलंय हे लग्न करून, मी घरच्यांच्या सगळ्या घरच्यांनी विरोध केला तरी पण मी लग्न केलंय. तर हे जे यंग यंगस्टर्स आहेत ना, हे जे फेसबुकवर सोशल मीडिया, त्यांनी बघावं. आपण जे जेव्हा खूप लावून धरतो ना लग्न करायचं आपल्याला या मुलाबरोबर किंवा या मुलीबरोबर ना, ते नंतर काय खरं नसतं. ते एवढं लावून खूप धरायची गरज नाहीये. आपण काय बघायला पाहिजे, आपण त्यांचे विचार बघायला पाहिजे, सामाजिक बांधिलकी बघायला पाहिजे. ज्यांना ज्या मुलींना मोबाईल पाहिजे, ज्यांना मॉलला जायचंय, त्याच्याशी तिच्याशी लग्न करायच्या आधी विचार करायला पाहिजे. ज्या मुलाला नुसतं पैसा पाहिजे, जमीन पाहिजे, त्या मुलाशी लग्न कधी करू नये. तो टुकारगिरी करतो ना तो मुलगा, त्याशी लग्न करू नये. ज्या मुलामध्ये वैचारिक बैठक असेल, एक वैचारिक पातळी असेल, जो असा आमच्यासारखा व्हिडिओ पण काढू शकतो, तो बोलू शकतो, इकॉनॉमीवर बोलू शकतो, पॉलिटिकल सिच्युएशनवर बोलू शकतो, समाजामध्ये काय वाईट घटना चालू तो उभा राहून बोलू शकतो, त्यांची निंदा करू शकतो, तोच मुलगा खरा आहे असं मला वाटतं. बाकी हे जे आहे ना, मला हे खरेदी करायचं, मला गाडी घेऊन द्या, मला कार घेऊन द्या, मला मोबाईल घेऊन द्या, आणि तो कुठे कुठले कुठले मोबाईल आले ना भारीचे, ती मुलं काय खरी नाही. त्या मुलांबरोबर लग्न करायचं नंतर त्रासच देणार ती मुलं. आणि मुलींच्या बाबतीत पण तसंच आहे. मुली पण मुली कशा असायला हव्या की ज्यांना त्यांचं जे, जे काहीतरी सामाजिक बांधिलकीविषयी बोलतात, जे मोदींनी प्राईम मिनिस्टरनी काय डिसिजन घेतात त्याविषयी बोलतात, तरच तुमच्या तुम्हाला असं मला मी या सिच्युएशनला आल्यानंतर मला पण अक्कल आलेली आहे आत्ता. मला पण हे कळत नव्हतं त्या वयामध्ये, कोणी सांगणारं नव्हतं. आत्ता तरी आपण उघडपणे बोलतो, या गोष्टीची चर्चा झाली पाहिजे.
नाही, या या सगळ्या गोष्टीमध्ये एक महत्वाचं म्हणून की हुंडाबंदी कायदा होऊन आता पन्नास वर्ष होत आली तरी अजूनही हुंडा चालूच आहे.
हा, चालूच आहे.
आता जरी आपण सगळे आपण आपण आता सगळी लग्न जर पाहिली ना, प्रत्येक लग्नामध्ये अजूनही हुंड्याची प्रथा फार प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आहे.
एकसष्ट मध्ये तो कायदा आला होता हुंड्याची, करेक्ट,
तुम्ही पाहिलं तर एकावन्न तोळे सोनं दिलं, एकावन्न तोळे म्हणजे झालं का एकावन्न लाख रुपये झाले आजच्या भावामध्ये. फॉर्च्युनर गाडी आज पंचवीस तीस लाखाची फॉर्च्युनर गाडी, साडेसात किलो चांदी, म्हणजे जवळपास कोटी दीड कोटी रुपये नुसता हुंडा दिला.
बरोबर आहे,
म्हणजे हुंड्याची प्रथा कधी मोडीत निघणार, समाज कधी सुधारणार, हा फार मोठा प्रश्न आहे.
बरोबर आहे.
म्हणजे जमिनीचा पैसा आला आणि मुलीच्या लग्नाचा बार उडवला किंवा मुलाच्या लग्नाचा बार उडवला, त्यासाठी दोन चार कोटी रुपये खर्च केले म्हणजे तुमची प्रतिष्ठा वाढली. ही जी खोटी प्रतिष्ठा आहे ना, याला कुठेतरी छेद द्यायला पाहिजे.
बरोबर.
कारण खोटी प्रतिष्ठा एक आहे, तुम्ही किती मोठा सोहळा करता ह्याच्यावरती तुमची प्रतिष्ठा असते ना, तसं नसतं.
बरोबर.
माणसं कशी आहेत त्याच्यावरती तुमची प्रतिष्ठा. आता ही सोन्यासारखी मुलगी गेली, तिच्या आई वडिलां तिच्या आई वडिलांची जी व्यथा पाहिली, तिच्या आई वडिलांच्या मुलाखती ज्या ऐकल्या मीडियामधल्या, तर फार आपल्या डोळ्यात पाणी येतं.
वैच- विचारांना माणसं श्रीमंत हवी. हो, खूप साधे सुधे माणसं वाटतात खूपच.
फार साधे. नाही नाही ते तर झालं, पण तिच्या नऊ महिन्याच्या मुलाचं काय रे, नऊ महिन्याचा मुलगा येते, किती निरागस अगदी.
हो ना, ते द्यायना कोणीतरी त्यांना चव्हाण म्हणून माणसाने त्यांना पिस्तूल दाखवली म्हणे आम्ही केलाय म्हणून.
नाही, आता ते मुलगा आज आज सकाळी त्या मुलाला परत सुपूर्द गेलं त्यांच्या आजी आजोबांच्या हातात, कसपटे कुटुंबाच्या हातात.
शेवटी मला नाही, शेवटी मला हाच शेवटी मला आपण आपले जे बघ लोक आहेत बघणारे ते विचारतील प्रश्न, तुम्ही काय एवढं बोलताय, तुम्ही पण हुंडा घेतला असेल तर मला एवढंच सांगायचंय, तू नंतर बोला. म्हणजे मी सांगतो की मी एक रुपया हुंडा घेतला नाही. लग्न फक्त दोनशे रुपयात केलं, कोर्टात लग्न केलेलं आहे. आणि जे काय मुलीच्या अंगावरचे दागिने, जे काय किरकोळ दागिने होते, कपडे, ते माझ्या पैशाचेच होते. आणि मी नंतर पूजाही ठेवली नाही. का? कारण सगळे लोक आहेर घेऊन येतील, प्रेझेंट देतील. मला लोकांनी गिफ्ट नको होतं. कारण का? कारण लोकांनी अनेक लोकांना, मी मित्रांना पण नाही, माझ्या अनेक मित्रांना बोललो, कारण त्यांनी हुंडा घेतला होता. नाहीतर हुंडा नाही घेतला, नाहीतर त्यांनी काय केलं होतं, जेव्हा लग्न लावून द्या वगैरे वगैरे, सगळं जेवणाचा खर्च द्या, असा प्रकार केला होता. मी एक रुपयाही घेतला नाही. मी अरेंज मॅरेज केलेले आहे. दोनशे रुपयामध्ये अरेंज मॅरेज कोणी करत नाही. फक्त आई वडिलांना, मुलीच्या आई वडिलांना, माझ्या आई वडिलांना लग्नामध्ये मी बोलवलं होतं. माझा बॉस इंडियन एक्सप्रेसचे एडिटर प्रकाश कर्दले म्हटले होते, हे दहा लाखामध्ये एक लग्न आहे. मी पूजा वगैरे पण ठेवली नाही, कारण ते गिफ्ट देतात, आहेर घेऊन येतात, ते पण मी केलं नाही. तर मी माझी लायकी आहे बोलायची, तुम्ही मला विचाराल तर मी हुंड्याविरुद्ध, किती हुंड्याविरुद्ध आहे बघा. शेवटी अविनाश, तुला काय अजून शेवटी मांडायचं असेल तर
नाही, मला शेवटचं एकच मांडायचं की समाजाने बदललं पाहिजे. आता जी हुंडा प्रथा आहे ती कुठेतरी त्याला मोठ माती द्यायची वेळ आलेली आहे. कर्तृत्व महत्वाचं, कर्तृत्व महत्वाचं आहे.
त्याचा उठाव झाला पाहिजे पण.
कायदा असून उपयोग काय हो? जर तुम्ही त्याची अंमलबजावणी करत नसाल तर उपयोग काय?
हा तेच ना,
लग्नावरती होणारी उधळपट्टी जर पाहिली ना तर आज भयंकर आहे. म्हणजे एकीकडं आपण पाण्यासाठी मरमर मरतो, हे हे ही लग्नावर होणारी उधळपट्टी, आणि एकाच ऐक ना, एकाच पाहून दुसरा, दुसऱ्याचं पाहून तिसरा, हे खोटी प्रतिष्ठा आहे.
तेच ना, तो झगमगता झगमग झगमग काय काय आणलंय बापरे. आता तर
हे हे कुठेतरी छेद द्यायला पाहिजे याच्यामध्ये.
तुम्ही एक व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेली ठीक आहे फ्युचरसाठी ना, पण तो झगमगता हे इकडे लाइटिंग, तिकडे लाइटिंग, इकडे फटाके, सगळे फे तो फेटा घालून उभे आहेत, याचा सत्कार त्याचा सत्कार होत असतो, हे सगळं बंद करायला पाहिजे.
नाही, लग्न सोहळ्यामध्ये सत्कार सोहळे वगैरे हे हे सुद्धा लोक आता वैतागलेले.
हे तर बंद करायला पाहिजे. दोन दोन तास लावतात त्याला,
राजकीय मंडळांचे सत्कार सोहळे, तुम्ही एखाद्या लग्नाला गेलं, लग्न सात पाचचं असलं तर ते आठ पाच नाही नऊ पाचला लागतं, दोन दोन तास उशिरा लागतं.
नऊ पाचला.
कारण का तर त्याच्यामध्ये आपण स्वतंत्र हा विषय आपला तो आताचा विषय नाही आहे तसा पाहिलं तर.
हं, वैष्णवीचा, वैष्णवीला न्याय, वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे हीच आपली मागणी आहे.
आता विषय आपला फक्त वैष्णवी हगवण्याचा आहे. त्याच्यावरती त्याच्यावरती आपण स्वतंत्र डिबेट घेऊ, स्वतंत्र डिस्कशन करू.
जसं कसपटे करू
वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे. अशा वैष्णवी शेकडो आहेत, अशा वैष्णवी समाजामध्ये शेकडो आहेत ज्या अबोला आहेत, ज्या अबोला आहेत, ह्याच्यातून आपण जर पाहिलं तर ह्या वैष्णवीच्या निमित्ताने समाजाने एक आदर्श घेतला पाहिजे, समाजाने एक त्यातून धडा शिकला पाहिजे की ह्यांना बोलतं केलं पाहिजे.
बरोबर,
आत्महत्या हा मार्ग नाहीये, आत्महत्या हा मार्ग नाहीये त्यातला अजिबात. म्हणजे आता पूर्वी आपण ऐकायचो हुंड्यासाठी जाळून मारलं, हुंड्यासाठी अमुक केलं तमुक केलं, पण अजूनही ह्या एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा तुम्ही कोणत्या युगात वावरताय आणि अशा ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही स्वतःच्या सुनेचं जर असं ह्या पद्धतीने करत असाल ते फार सिरियस मॅटर आहे. म्हणून वैष्णवी हगवणे हा एक समाजासाठी धडा आहे, याच्यावर मंथन झालं पाहिजे. प्रामुख्याने मी एक हे सांगेल, इथे जमिनीचा पैसा आलाय, भूमिपुत्रांनी ह्या गोष्टीमधून बरंच काही शिकलं पाहिजे आणि कुठेतरी लग्न प्रथा, परंपरा आणि ही खोटी प्रतिष्ठा ह्याच्यावरती चर्चा होऊन या पुढच्या काळामध्ये अशा वैष्णवी होणार नाहीत आपल्या समाजामध्ये, एकही वैष्णवी आत्महत्या करणार नाही याची शपथ घेतली पाहिजे ना. अशा याची दखल समाजाने घेतली पाहिजे, प्रत्येकाने घेतली. समाजातले जे कारभारी आहेत, समाजातले जे आपण ज्याला नेते म्हणतो, समाजातले कारभारी नेते जे असतात सगळे प्रत्येक समाजामध्ये असतात, त्यांनी यातून शिकलं पाहिजे की या पुढच्या काळामध्ये आपल्या परिसरामध्ये एकही वैष्णवी होणार नाही, वैष्णवीची हत्या होणार नाही. त्या बोलतील आणि त्या त्यांचा संसार सुखाने, समाधानाने, आनंदाने करतील. अशा पद्धतीचं वातावरण ज्यावेळेस होईल ना त्यावेळेस करा. पण लोभी माणसं जी असतात ना, लोभी, त्यांच्यापासून फार सावध राहतात.
सावध, करेक्ट.
धन्यवाद.
शेवटी नाही, शेवटी एवढंच म्हणणार की आम्ही दोघं तर आहोतच, संपूर्ण पिंपरी चिंचवडकर, संपूर्ण पिंपरी चिंचवड कसपटे कुटुंबाच्या मागे उभा आहे आणि ठामपणे उभा आहे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. Thank you.